Hello YouTube family, welcome to my new vlog. सकाळी सकाळी सुरुवात नेहमीप्रमाणे पोपटांबरोबर झालेली आहे. बघा, विंडोमध्ये मस्त पोपट आलेले आहेत. त्याचबरोबर आज सकाळी सकाळी अर्जुनसुद्धा येणार आहे. अर्जुनने आज पूर्ण दिवस मुलांबरोबर मस्त घालवला.
अर्जुन आलाय. हे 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 बघा, हे बघा,
Hi guys. Hi guys.
हे बघा अर्जुन. ड्रेसिंग चेक करो.
नाही.
ये देखो, ड्रेसिंग चेक करो. मॉडर्न मॉडर्न.
ठीक आहे, ठीक आहे. काय झालं ते?
बघा.
काय झालं?
हा, कसं आहे अर्जुन?
छान आहे, छान आहे.
आणि अभयला
त्याचं ते हे होतं, अगं चेसचं कॉम्पिटिशन होतं ना.
हे बघ.
हा काय
जा रे.
छी यार, एक मॅच हरवलो.
आता?
आता आज कॉम्पिटिशन होतं ना त्याचं.
हे हे
आणि ना त्याला ना कॉपीराईट, आणि तू गाणे वाजवशील ना, त्याला नॉन कॉपीराईटवाले गाणे बघत जा.
अच्छा, असं करू काय? बघा, मला अर्जुन सांगतोय की यूट्यूबवर गाणी वगैरे मी वाजवायचं नाही, कारण माझे बरेच यूट्यूबचे ब्लॉग हे कॉपीराईट आलेले आहेत.
कॉपीराईट कसा नाही भेटायचा. हम्म.
गॉड नोज का कॉपीराईट आले, मलाही माहीत नव्हतं. तर आता कारण माझ्या काय काय वेळेस टीव्हीवर हे लागलेले ना, गाणी लागले, सॉंग्स लागलेले, तर ते त्याच्यामध्ये इन्क्लूड झाल्यामुळे ते कॉपीराईट आलेलं आहे. तर ह्याच्या पुढे मी नक्की विचार करेन की टीव्ही लावणार नाही ब्लॉग करताना.
आता तुम्हाला सांगू, तुम्ही काय कंटेंट बनवा,
दुसरं मी काय करणार? काय बनवू सांग?
लय व्हायरल होतो.
अर्जुन, तू आता काय खेळतोय?
कॅरम. आम्ही आता कॅरम खेळण्याचा प्रयत्न करतो आणि यात आर्यन चांगला करतो कॅरम.
हा बघा, केवढूसा कॅरम आहे पण हा
आपण ठीक आहे ना, कॅरम कॅरम असतो.
छोटासा कॅरम आहे.
आता मला किती कवड असतात या कॅरम मध्ये?
24 ना?
हे मी बसतोय. आउट. आमच्या दोघांची फायनल झाली. किती आहे?
मी जरा झोपते, तुम्ही लोक कॅरम खेळा. I am going.
4, 5, 6,
तीन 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 तीन. आई कॅरम साफ करणे, कॅरम कितने दिन से ऐसे.
पावडर टाक त्याच्यावर.
लास्टला.
5, 5.
आता हे लोक सगळे कॅरम खेळतात.
सगळ्यात तेवढं काढू नको, सगळ्यात तेवढं काढू नको.
Now today playing carrom.
आज चेक करो.
Hand wash कर जा.
गाईज, आता मी हे सगळं खालतून आणलं बघा.
बघा, अनहेल्दी फूड बघा हे तुम्ही फ्रेंड्स. तुम्ही कमेंटमध्ये लिहा की तुमची पण मुलं अशी आहेत का? एवढी इरिटेट करतात ना हे लोक.
नाही गाईज.
जबरदस्तीने जाऊन पैसे घेऊन आणलंय बघा.
ही सुप्रिया पाठक ब्लॉग करते.
बघा, माझ्या नावाने मला बोलतायत, हे बघू शकता.
काले कपडे भाई.
चला, आता मी आईस्क्रीम काढते. या, आता कुठे आईस्क्रीम?
ह्याचा
घे, दे, काढ.
मम्मी, मी हे छोटं स्कूल
आईस्क्रीम दे.
गाईज, ही आमची आईस्क्रीम ठेवली आपण इथे.
कीप it down, सगळं ते खाली ठेवा. चला, आईस्क्रीम घ्या. चला चला चला. हा.
हे बघा, हे आम्ही बंद केलं.
कुठलं आईस्क्रीम आणले?
फ्रूट ओव्हरलोड ही माझ्यासाठी.
जा जरा हे आण, जा, वाट्या आण.
Let's go guys, वाटी आणतो. किती आणू?
Oh my God, एक साथ. हट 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 हट. Oh my God.
मला पण खायची.
नाही.
मी माझं हे सगळं इथे ठेवलं आहे.
नको ना.
आता हे बघा, हे पण ठेवलं आहे ते, हे पण ठेवलं गाईस. हे सगळ्यात मोठा वाला large packet of Mad Angels. हे सगळं केलं पण हे बघा आईस्क्रीम, हे छान आईस्क्रीम आहे. हे बघा, हे ना मी माझ्यासाठी नंतर खाणार आईस्क्रीम आहे पण आताच हे अर्जुनचं. जरी तुझी आईस्क्रीम, आईस्क्रीम.
खूप छान. आता आईस्क्रीम मी खायचा प्रयत्न करतोय, बघू. पहिल्यांदा, खूप दिवसानंतर खातो आईस्क्रीम. विचारतो कशी आहे. ठीकठाकच आईस्क्रीम आहे.
कशी आहे टेस्ट? टेस्ट कशी आहे का?
टेस्ट दुधासारखी येते, दुधाची आईस्क्रीम आहे.
Let's go. माझी आईस्क्रीम घ्यायला.
मी माझे हे बघा, मी आता
तर हे खातो, त्याला टॉप झालं म्हणून. Let's go. आता मी माझी आईस्क्रीम घेणार. ही आहे माझी ice cream. Wow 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 wow. आता मी ना स्टार्ट करणार.
आता आम्ही आईस्क्रीम खायचा
दुधासारखीच आहे. हे बघा, ओव्हरलोड फ्रूट. हे बघा राजू.
अशा पद्धतीने मुलांनी दुपार एकदम मस्त घालवली. आईस्क्रीम, कुरकुरे, लेज सर्व काही खाल्लं, कॅरमसुद्धा खेळला आणि आपली दुपार छान घालवली. त्याचबरोबर त्यांनी स्टडीसुद्धा केली. संध्याकाळी मला पुन्हा एकदा आर्यनची स्टडी घ्यायची होती, त्यामुळे पण आम्ही अजूनही रक्षाबंधनचा काही ड्रेस घेतला नव्हता, म्हणून म्हणलं चल पुन्हा एकदा आपण ह्याच्यामध्ये मॉलमध्ये जाऊन एक फेरफटका मारूया की आपल्याला ड्रेस भेटतो की नाही. बघूया चल ड्रेस भेटतो की नाही. मॉलमध्ये काही आम्हाला ड्रेस चांगला भेटला नाही. खूप शोधला आम्ही तिकडे ड्रेस, पण तसा हवा होता तसा काही भेटला नाही. कारण काय माहिती व्हरायटीजच नाही आल्या मॉलमध्ये ड्रेसमध्ये. डिस्काउंट तर ऑफर दाखवत आहेत, पण काही ड्रेस काय भेटत नाही. त्याच्यानंतर आम्ही एका शॉपमध्ये सुद्धा गेलो, तर शॉपमध्ये सुद्धा तीच कळा होती, अतिशय कॉस्टली, पण जसे हवे तसे काही ड्रेस भेटले नाही. तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या व्लॉगमध्ये पण मी खूप ठिकाणी ड्रेस शोधलेले आहेत, पण काही भेटले नाहीत. मग घरी आल्यानंतर परत मी मुलांची स्टडी वगैरे घेतली आणि अशा पद्धतीने आमचा आम्ही दिवस घालवला. माझ्या व्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.